हॅलो, नमस्कार. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Good morning. So मी रेडी झालो आहे. माझा आजचा आउटफिट बघा कसा आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा आजचा आउटफिट आवडला असेल तर. आजचा आहे वेनसडे. सो आता ऑफिसला जाणार आम्ही. आणि ताई बघा इकडं स्वयंपाक बनवणं चालू आहे तिचं. झाला वाटते स्वयंपाक. बघा, रात्रीचं जेवण आहे. डाळ आहे, भात आहे, चपाती आहे. Good morning guys. So आता मी जेवण करतो, खूप भूक लागली आहे. जेवण म्हणजे नाश्ता करतो. गाईस, माझा नाश्ता झाला आहे. आता वेळ झाला ऑफिसला जायचा. सो आम्ही झाला ऑफिसला जायचा, नाश्ता पण झाला आहे, ताईनं पण नाश्ता केला आहे. तर आम्ही जातो कुठे, हां निघतो आम्ही. Bye guys, good morning. So मी ऑफिसला पोचलो आहे, ताईला ड्रॉप केला आहे. आता ऑफिस करतो. I card just काढला आहे मी बॅगेमधून, I card घालतो आणि जातो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईस. गाईस, टी ब्रेक झाला आहे. टी ब्रेकसाठी बाहेर जात आहे मी. नाश्ता करतो मी. 11:30 वाजले. आणि गाईस, आज बघा कुठला शूज घातला आहे मी. मुंबईहून आणला होता तो वाला शूज घातला आहे मी. गाईस, पोट भरून नाश्ता केला आहे. आता परत काम करतो. एक कालची लीड होती, BDS होता डिग्रीमध्ये, MBBS नव्हता. सो BDSच्या डिग्रीमध्ये त्याचा डॉक्युमेंट्स यायचे आहे. डॉक्युमेंट्स आल्यावर आता बघू त्याचे किती होतात. आणि खूप काही त्याचे डॉक्युमेंटेशनचं बाकी आहे अजून. काय नाही, BDS degree होती सो त्याची. तर BDSच्या डिग्रीमध्ये आता त्याचं बघू अप्रुव्हल येतात का नाही. त्याचं बँकिंग बघावं लागेल आणि बँकिंग बघितल्यानंतर त्याचं अप्रुव्हल होणार. सो बघतो आता त्याचं. टी ब्रेक झाला आहे. सो टी ब्रेकसाठी मी जेवायला आलो आहे. आणि ताईनं जेवणामध्ये काय दिलं आहे ते तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. माझा लंच ब्रेक झाला आहे. सो मी लॉकरमध्ये बॅग ठेवतो आणि तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईस, माझं ऑफिस झालं आहे आणि आता वाजले आहे 7:30. तर पार्किंगमध्ये आहे मी. आता स्कूटी काढतो, ताईला कॉल करतो बाहेर गेल्यावर, ऑफिसच्या बाहेर गेल्यावर. रोहिणी ताई येणार, मग आम्ही घरी जातो. गाईस, घरी आलो आम्ही 8:30 वाजतापर्यंत घरी आलो. त्यानंतर ताईनं स्वयंपाक बनवला आणि ताईनं जेवण केलं आहे. ताई बसली आहे फोन बघत.
आता ताई झोपणार थोड्या वेळात, मी पण झोपतो थोड्या वेळात. झोपायच्या पहिले मी जेवण करतो आणि जेवणामध्ये आहे अंडा भुर्जी, भात आणि दोन अंडे. दोन अंडे घेतले, मला सर्दीवाणी वाटतंय, सो त्यामुळे अंडे घेतले आहे मी. कारण की सर्दी राहिली ना, अंडे खाल्ले ना तर सर्दी जाते एकतर, सो त्यामुळे. तर गाईस, असा चालू आहे सध्या रुटीन.